माळीवाडा येथील सर्पमित्र कमलाकर गुमनार आणि रितेश बाचकर या सर्पमित्रांनी दोन विषारी सापासह एका बिनविषारी सापाला पकडले. यानंतर या सापांना वन विभागातील वनरक्षकाच्या स्वाधीन करण्यात आले. माळीवाडा येथील सर्पमित्र कमलाकर गुमनार, रितेश बाचकर यांना गावातील राजू हेकडे यांच्या घरात दोन साप असल्याची माहिती मिळाली. सर्पमित्राने लगेच धाव घेत घरातील दोन साप पकडले. तसेच महात्मा फुले शाळा येथे एक गवत्या साप पकडले आणि वन विभागाचे वनरक्षक राम मुळे यांच्याकडे स्वाधीन करण्यात आले. मुळे यांनी सांगितले, मण्यारचे विष हे नागाप्रमाणेच असते आणि त्याचा प्रभाव शरीराच्या संवेदन प्रणालीवर होतो. मण्यारचे विष नागाच्या विषाच्या 15 पटीने जहाल असते. मण्यारवर पाय पडल्याने मण्यार चावण्याच्या घटना घडतात. चावल्यावर लवकरात लवकर वैद्यकीय मदत मिळणे गरजेचे आहे. मण्यार चावल्यानंतर कधीकधी हा साप चावल्याचेही लक्षात येत नाही. प्रचंड तहान लागते, पोटदुखी सुरू होते आणि श्वास घेण्यास त्रास होऊ लागतो. काही काळाने एरवी मेंदूद्वारे नियंत्रित होत असलेली श्वसन प्रणाली बंद पडून मृत्यू ओढावतो. Javed Shaikh, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.
Sir, हा सापाविषयी काही सांगू शकतात? म्हणजे कोणती जातीनं?
नमस्कार. नमस्कार. हा मनियार प्रजातीचा साप असून अत्यंत विषारी हा सर्प आहे आणि हा जो भ्रमण करतो तो रातच्या वेळेस करतो आणि उष्ण आणि कटिबंधित प्रदेशात हा आढळतो. म्हणजे वाळू, खडक असं त्या ठिकाणीच घाण्याच्या ठिकाणी आढळतो आणि हा अत्यंत विषारी असल्यामुळे आज आपल्याकडं रात्री गुणावत जे सर्पमित्र आहे यांना माळीवाडा इथं राजू हेकडे यांच्या घरामध्ये सापडले दोन.
इकडे
हा पण मण्यारच आहे. हे दोन साप सापडले आणि आपण त्याला वन परिक्षेत्र अधिकारी पेरकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्याला आदिवासात सोडून देणार आहे.
धन्यवाद. हा घुमावत साहेब, हे विषारी साप धरलेले तुम्ही, तर आपल्याकडे हा कुठं आढळून आलेला आहे?
सर, हा सर्प माळीवाडा इथं राजू भाऊ हेकडे यांच्या घरामध्ये होता आणि सकाळी 5:30च्या कालावधी मला कॉल आला आहे तो आणि आपण तो रेस्क्यू केला आणि सरांच्या अधीन केला तो.
बरं, हा तुम्ही किती दिवसापासून सर्पमित्र म्हणून काम करतात?
सर, मी आता 5 वर्ष करतो.
बरं, वन विभागाचं काही तुम्हाला हे भेटलेले आहे का पत्र वगैरे?
नाही हा सर.
तुमची काय इच्छा आहे?
सर, आता इच्छा तर खूप आहे, पण आता
म्हणजे वन विभागाने तुम्हाला काही पत्र वगैरे देण्यात यावं म्हणून सर्पमित्र म्हणून?
हो, द्या द्यावं सर.
ओके.